महसूल मंत्र्यांनी ते या ठिकाणी म्हटलं तर सुद्धा की बच्चू भाऊ तुम्ही पुन्हा सुद्धा आंदोलनाला बसू शकता.
मी कधी आंदोलन करू शकतो, त्याला काय? तुम्ही तर आंदोलनात कधीही बसता, आंदोलन करणारे तुम्ही कार्यकर्तेच आहे.
एक लक्षात घ्या की कोण्याही आंदोलकाला आंदोलन हे सोपं नसतं. अरे हा बच्चू कडू पाचव्यांदा अन्नत्याग आंदोलन करतोय, त्याला काय सुळावर देण्यासाठी त्याच्या मायनं जन्माला घातलं काय? यापुढे खबरदार का?
मंडळी, बच्चू कडू यांनी त्यांचं आंदोलन मागे जरी घेतलं असलं तरी जो एक प्रसंग घडलाय तो सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय बनलाय. तो प्रसंग नेमका काय आहे तोच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, गेल्या सहा दिवसांपासून बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू होतं. सतरा मागण्या त्यांनी सरकारसमोर ठेवल्या होत्या. आता बच्चू कडू यांच्या आंदोलनाची दखल सरकारने पाच दिवस उलटून गेल्यानंतर घेतली. काल चंद्रशेखर बावनकुळे सरकारचे प्रतिनिधी म्हणून, एक पालकमंत्री म्हणून तिथे उपस्थित राहिले आणि बच्चू कडूंची त्यांनी चर्चा केली. त्यानंतर काय झालं, बावनकुळेंनी भाषण करताना एक विधान केलं, म्हणाले की बच्चू भाऊ, देशात काय चाललंय ते तुम्ही पहा, आंदोलन तर काय तुम्ही नंतरही करू शकता, तुम्ही आंदोलन केव्हाही करू शकता, तुम्ही आंदोलकच आहात, असं विधान त्यांनी केलं. आता हे विधान केल्यानंतर बावनकुळे तिथून निघून गेले. मात्र त्या उपोषण स्थळी बच्चू कडू यांच्या धर्मपत्नी नयना कडू उपस्थित होत्या. त्यांना हे विधान इतकं खटकलं की त्यांनी माईक हातात घेतला आणि बावनकुळेंना ठणकावून सांगितलं, बावनकुळे तुम्ही म्हणाले की आंदोलन कुणीही करू शकतं, आंदोलन करणं तुम्हाला काही सोपं वाटतंय काय? एक दिवस देवेंद्र फडणवीस यांना उपवास करायला सांगा आणि मग अमृता फडणवीस यांची काय अवस्था होते ते पहा. बच्चू कडू यांना त्यांच्या आईने जन्म काही सुळावर चढवण्यासाठी दिलाय का? तुम्हाला असं म्हणताना लाज वाटली पाहिजे, सरकारला लाज वाटली पाहिजे. आज बच्चू कडू पाचव्यांदा, बच्चू कडूंना पाचव्यांदा हे अन्नत्याग आंदोलन करावं लागतंय. पुन्हा जर बच्चू कडू यांना अन्नत्याग आंदोलन करण्याची वेळ आली तर सरकारमधील सर्व मंत्र्यांना अन्नत्याग करायला लावू, प्रहारचे कार्यकर्ते ते करायला त्यांना भाग पाडतील, असं बावनकुळेंना त्यांनी ठणकावून सांगितलं आणि बावनकुळेंना आपली मान खाली घालून तिथून पळ काढावा लागला. नयना कडू यांचं दोन मिनिटांचंच पण धडाकेबाज भाषण सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरतंय.
माननीय महसूल मंत्र्यांनी ते या ठिकाणी म्हटलं तर सुद्धा की बच्चू भाऊ तुम्ही पुन्हा सुद्धा आंदोलनाला बसू शकता, पण तुमची बहीण म्हणून तुम्हाला सांगते चंद्रशेखर भाऊ, एक लक्षात घ्या की कोण्याही आंदोलकाला आंदोलन हे सोपं नसतं, लक्षात घ्या. तुम्ही एक दिवस उपवास केला, माननीय देवेंद्रजींनी एक दिवस उपवास करावा आणि मग आमच्या अमृता वहिनींची काय स्थिती होते हे पाहावी, हे लक्षात घ्या.
मला संपूर्ण शासनाला हे सांगायचं आहे, कोणताही पक्ष असो तो सत्तेत गेल्यावर त्यांनी सर्वांनी एकत्रित बसावं आणि मायबाप शेतकऱ्यासाठी एकदा पूर्णतः आपलं नियोजन आखावं. मग तो कांदा उत्पादक असावा, तो कपाशीचा उत्पादक असो, तो उ-, ऊसाचा उत्पादक असो, त्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याला आनंदानं जगता यावं असं नियोजन करण्याची कोणतीही अक्कल भारतीय राजकारण्याला राहिली नाही का, असा प्रश्न इथे पडतोय. म्हणून सगळ्या पक्षातील राजकारण्याला ही सामान्य माणसाच्या वतीने एक विनंती आहे की एकदा काहीतरी शेतीचं नियोजन ठरवा, जेणेकरून आंदोलनाला हे पन्नास आंदोलक कधीतरी पाहायला पाहिजे या सरकारनं येऊन. अरे हा बच्चू कडू पाचव्यांदा अन्नत्याग आंदोलन करतोय, त्याला काय सुळावर देण्यासाठी त्याच्या मायनं जन्माला घातलं काय, हे आपण पाहिलं पाहिजे. जो कोणी आंदोलन सामान्य माणसासाठी या जनतेत करणार आहे त्याचा पीड पीड तुटतो, त्याचा कार्यकर्ता मरतो, त्याचं कुटुंब सुद्धा मरतं. आणि म्हणून शासनानं स्वतःची गेंड्याची कातडी बाजूला ठेवून, कोणताही शासन असेल, आज भाजपचं असेल उद्या काँग्रेसचं असेल, या सामान्य माणसाच्या आणि शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी, या दिव्यांगाच्या प्रश्नासाठी सगळे पक्ष आणि जातपात दूर ठेवा, आपला स्वार्थ दूर ठेवा आणि कधीतरी या मातीच्या माणसासाठी एकदा नियोजन करा आणि त्याची अंमलबजावणी करा, ही विनंती आहे. यापुढे खबरदार का बच्चू कडूला अन्नत्याग आंदोलनाला कोणी फाशी पाडलं तर लक्षात ठेवा, प्रहारचा कार्यकर्ता संपूर्ण मंत्रिमंडळाला अन्नत्याग करायला लावेल, हा प्रहारच्या वतीनं शब्द आहे.